नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, S M network प्रस्तुत Ichalkaranji News Time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. आज कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरत असताना आमच्या निदर्शनात आलं की आचारसंहितेचा भंग आणि एक प्रकारे सत्तेचा गैरवापर कसा केला जातोय आणि प्रशासनाला हाताशी धरून इथल्या नागरिकांना प्रबोल प्रबोधन दिल्यासाठी आणि आमिष दाखवण्याचं काम म्हणजे आज इथं जे शासनाच्या निधीतून केलेल्या विकास कामाची जी फलकं लावलेली आहेत त्यातला एकही फलक इथं झाकला गेलेला नाहीये. आणि हा अशा प्रकारे आचारसंहितेचा भंग करून इथल्या सर्वसामान्य नागरिकांना जे शासनाच्या तिजोरीतून आलेल्या पैशामधून केलेल्या विकास कामाची इथं स्वतःच्या नावाची प्रसिद्धी करण्याचं काम इथले अ, इथले आमदार आणि इथले नेते करत असलेलं दिसत आहे. त्यामुळं प्रशासनानं याची वेळीच दखल घेऊन आचारसंहितेचा भंग केला म्हणून या संदर्भात तुरंत कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. जय हिंद.